कविता का होईना सकाळपासून जी झाली, मलाही थोडंसं समाधान वाटलं, कारण साहित्य संमेलनामध्ये विविध क्षेत्रातले साहित्यिक, कवी क्षेत्रातले कविवर्य आणि एकूणच या ठिकाणी सर्व प्रकारची उपस्थित हवी होती, पण तरी का होईना एका साहित्यिकाने एक वात शेवट ठेवली आणि ती पेटत पेटत पुढे बाबासाहेबांच्या विचाराची पुढे जात राहील. पण दुःख व्यक्त केलं असलं तरी त्याच्यावर औषध आमच्या आधीच्या वक्त्यांनी फार चांगल्या क्वालिटीचं मार्गदर्शन केलेलं आहे, त्यामुळे काही गरज नाही तसं मला असं या ठिकाणी पुन्हा त्याची पुनरावृत्ती करण्याची. तू जन्मलास आणि मी माणूस झालो, तू जन्मलास आणि मी माणूस झालो, तू संविधान the less आणि मी स्वतंत्र झालो, तू संविधान the less आणि मी स्वातंत्र्य झालो, तू बुद्ध दिलास आणि मी शुद्ध झालो, तू बुद्ध दिलास आणि मी शुद्ध झालो, तू धम्म दिलास आणि मी प्रबुद्ध झालो, तू धम्म दिलास आणि मी प्रबुद्ध झालो. आता खरंच बोलू का? विश्वासला कुठलाही डायरेक्टर पिक्चर काढतो ना, तो ऑडियन्सचा विचार करूनच 3 तासाचा पिक्चर काढतो. आणि आपण सगळ्यांनी टॉकीजमध्ये पूर्वी सगळ्यांनी पिक्चर बघितलेला आहे की 3 तासाचाच पिक्चर चालतो, मग तो कितीही चांगला या कसा असला तरी तो 3 तासाचा असतो. आणि इथं जवळजवळ मला 15 तास झाले प्रवासापासून ते आत्तापर्यंत, रात्रभर झोप नाही. माझ्यासोबत आमचे नरवणे साहेब होते, कसबे साहेब होते, सगळे सहकारी होते. पण मला 15 तासाच्या प्रवासामध्ये इथे मी म्हणलो, साहेब आता तुम्हीच बोला, मला काय बोलायला नको. आणि खरंच त्यांनी माझी खूप चांगली बाजू सांभाळली. माझा जो भार होता तो संपूर्णपणे तुम्ही चांगल्या प्रकारे मांडणी केली, त्याबद्दल नरवणे साहेब तुमचं धन्यवाद. संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, राजा छत्रपती शाहू महाराज, तुमचे आमचे या विश्वाचे दिग्विजयी भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाच्या विचाराला कोटी कोटी प्रणाम. आणि आजच्या या अखिल भारतीय बौद्ध साहित्य संमेलनाच्या विचारपीठावरील भिक्खूगण, विचारपीठावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित माझ्या सर्व भगिनींनो, खरंच ह्या परभणी जिल्ह्याचं मराठवाड्यातील एवढं भाग्यशाली भाग्य आहे की आपण देशामध्ये, राज्यामध्ये बघितले असतील की अनेक साहित्य संमेलन झाले असतील, अनेक झाले असतील. मग ते मराठी साहित्य संमेलन असेल, 98 साहित्य संमेलन झालं मराठीचं, विद्रोही साहित्य संमेलन असेल, फुले शाहू आंबेडकरी साहित्य संमेलन असेल, असे विविध क्षेत्रातले साहित्य संमेलन झाले. परंतु कसबे साहेब, आपण जे काही अखिल भारतीय बौद्ध साहित्य संमेलनाची जी काही पहिली जी या परभणी जिल्ह्याला, या परभणी वासियांना प्रथम पुष्प गुंफण्याचा मान सन्मान आपण दिला, हा फार मोठा मान सन्मान मिळालेला आहे. परंतु आपण माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी म्हटलं की इथं जे श्रोत्यांची जी संख्या आहे त्या मानाने कदाचित प्रचार आणि प्रसार परभणीत कमी झाला असेल किंवा काही अडचणी आल्याही असतील. काही अडचणी आल्या असतील तर त्यावर मात करण्यासाठी आमचे काही कार्यकर्ते समिती कमी पडली असेल, असं असू शकते. परंतु बाबासाहेबांच्या चळवळीला पुढे नेण्याचं धाडस आणि बाबासाहेबांचे विचार आणि कार्य घराघरात पोहोचवण्याचं जे कार्य आहे कसबे साहेबांच्या माध्यमातून निस्वार्थपणे जेव्हा होतोय तेव्हा ही मोठी वाखाणण्याजोगी आणि कौतुकास्पद बाब आहे. Doctor Babasaheb Ambedkar symbol of knowledge जेव्हा म्हटलं जाते, आता नरवणे साहेबांना जर पूर्ण दिवसभर दिला तरी कमी पडला असता किंवा दुसऱ्या रात्रभर बोलले असते तरी कमी पडला असता. नरवणे साहेबच काय, जगाच्या पाठीवर बाबासाहेबांबद्दल बोलण्यासाठी वेळ जी म्हणतात ना, म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 32 डिग्र्या आणि 8 भाषेचं जे प्रभुत्व आहे होतं, नॉलेज जे होतं, म्हणूनच त्यांना सिम्बॉल ऑफ नॉलेज म्हटलं गेलेलं आहे. आणि बाबासाहेबांच्या अनुषंगाने एकूणच जर विचार केला तर जगाच्या पाठीवर एकमेव असे बाबासाहेब असतील की ज्यांच्यावर या भूतलावरती मानव जो काही अभ्यास असेल तो अभ्यास करता करता आणि तो व्याख्यान देता देता संपेल, पण बाबासाहेबांचं साहित्य संपणार नाही, एवढा मोठा पंडित होऊन गेले. आणि म्हणून या अखिल भारतीय बौद्ध साहित्य संमेलनामधून आपल्याला साहित्याचंच वाचन करायचं असेल, साहित्यच पुढे न्यायचं असेल तर मी या ठिकाणी सांगेन की बाबासाहेबांनीच लिखित पुस्तक जे लिहिलेलं आहे, राईट ऑफ स्पीचेस, जे कुठले ग्रंथ असतील बाबासाहेबांनी लिखित केलेले, तेच खऱ्या अर्थाने साहित्यिकांनी वाचले पाहिजे, तेच खऱ्या अर्थाने समुदायाने वाचले पाहिजे, जनमानवाने वाचले पाहिजे. आपल्याला जर पुढे जायचं असेल आणि हा धम्म जर पुढे न्यायचा असेल तर बाबासाहेबांचे विचार जर खऱ्या अर्थाने मनामनात आणि घराघरात रुजवायचे असेल तर बाबासाहेबांचंच साहित्य खऱ्या अर्थाने पुढे नेऊ शकतोय. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेबांच्या विचाराला धरून आता माझ्या सहकाऱ्यांनी म्हटलेलं आहे की इथं जे प्रश्न उपस्थित झाले आणि याच्यामध्ये जे उद्देश आहेत, विकास आहे, त्या विकासाच्या संदर्भात दिले, आपण समाजासाठी काय केलं पाहिजे त्या दृष्टीने ही साहित्य संमेलनाची निर्मिती केलेली आहे. आणि भारतामधली पहिले साहित्य संमेलन होतं याचा मला खरंच सार्थ अभिमान आहे. वेळ किती झाला, लोक किती आले, मी किती टाइम प्रवास करून आलो ह्याला महत्व नाही, हे दुय्यम आहे. तुमच्या आमच्यासाठी, या जगासाठी बाबासाहेबांनी किती वेळ दिला आहे हे महत्वाचं आहे. आणि म्हणून आपलं कर्तव्य म्हणून या चळवळीसाठी, या समाजासाठी किती वेळ द्यायचा आणि किती देतो हे ज्यांनी त्यांनी तपासलं पाहिजे. कारण बाबासाहेबांनी एका बौद्ध समाजाच्या जातीवर उपकार केले नाहीत, या देशातल्या समस्त 140 कोटीच्या जनतेवर उपकार केलेले आहेत आणि तुम्ही आमच्या संविधानाचा गौरव देऊन सत्कार केलेला आहे. संविधानामध्ये जे काही दिलेलं आहे ते बुद्ध ग्रंथातलं संविधानात दिलेलं आहे बाबासाहेबांनी. आणि म्हणून इतर जातीय धर्मांनी बुद्ध ग्रंथ वाचला जाणार नाही म्हणून त्या ग्रंथामध्ये सुद्धा बुद्धाचेच विचार आहेत. म्हणून हा भारतीय संविधान ग्रंथ सुद्धा प्रत्येक भारतीय नागरिकांनी वाचला पाहिजे आणि त्याचं संरक्षण तुम्ही आम्ही केलं पाहिजे. आज तुम्हाला माहिती आहे, मी कारण आता सगळ्या या शब्दाची पुनरावृत्ती का करणार नाही. नरवणे साहेब, तुम्ही सगळे मुद्दे माझे कव्हर केलेले आहेत, तिथं मुद्दे मला काही तुम्ही शिल्लकच ठेवलं नाही की मी बोलावं म्हणून. पण कसं एवढ्या लांबून आपण जेव्हा येतो तर आपल्या तुम्हा आम्हा समाजामधल्या श्रोत्यांसोबत, आपल्या नातेगोत्यांच्या सोबत पंचशिलाचे पालन करणारे माणसं आहोत आपण, तेव्हा संवाद हा झालाच पाहिजे. संवादामधूनच प्रश्न उपस्थित होतात आणि त्या प्रश्नाची उत्तरं शोधण्याची आम्हाला गरज असते. आणि म्हणून इथे जे जे प्रश्न उपस्थित झाले असतील ते ते संयोजकांनी, समितीने आणि तुम्ही आम्ही त्याच्या चिकित्सका केली पाहिजे. तुम्हाला एक सांगतोय, मी प्रशासनामध्ये 33 वर्ष सेवा करतो. आता बाबासाहेब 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 सांगत सांगत मोठे मोठे पंडित संपले. आम्ही तर फार बाबासाहेबांचे एक छोटेसे कार्यकर्ता पाईक म्हणून काम करतोय. मी कुठलाही वक्ता नाही, कुठलाही एक केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा युनिव्हर्सिटीचा पदवीधर, प्लेन पदवीधर आहे. जरी प्लेन पदवीधर असलो तरी बाबासाहेब जेव्हा आम्ही सांगतो तेव्हा तुम्ही आम्ही बाबासाहेब वाचले पाहिजे आणि बाबासाहेब वाचल्यानंतर कृतीतून आणले पाहिजे. या साहित्य संमेलनामधून माझ्या आधी 7 विद्वानांनी आपलं मनोगत व्यक्त केलं या ठिकाणी आणि मी ते ऐकलं पण अत्यंत माझं डोकं पण दुखत होतं. कॉन्सन्ट्रेट होतं, माइंड माझं बिलकुल लक्ष देऊन होतो. जेव्हा आम्ही बाबासाहेब सांगतो तेव्हा सांगताना आणि ऐकणाऱ्यांना मी एक प्रश्न करतो.
तर नॉलेज देणं तर आवश्यक आहे, पण आज काळानुरूप बदलत्या रूपाला आपण समाजासाठी काय केलं पाहिजे हे महत्वाचं आहे. आणि ते या उद्दिष्टामध्ये, या तुमच्यामध्ये लिहिलेलं आहे. उद्देश काय असले पाहिजे, उद्दिष्ट काय असले पाहिजे, समाजाची प्रगती कशात आहे, समाजाचं संरक्षण कसं केलं पाहिजे. आपण आता इथेच सत्कार केला लॉंग मार्च झालेल्या सन्माननीय मान्यवरांसोबत मी खूप काम केलं. ते आपल्या चळवळीच्यासाठी आजारातून नव्हे तर चळवळीसाठी बलिदान झालेलं आहे त्यांचं. आणि त्यांचे चिरंजीव वडिलांच्या पाठोपाठ वाकोडे दादा जे आहेत या परभणी जिल्ह्याला नव्हे तर मराठवाड्याला, आणि मराठवाड्याला नव्हे तर या महाराष्ट्राला असा ढाण्यावाघ पॅन्थर मिळाला होता आणि निस्वार्थीपणाने ते चळवळीचं काम करत होते. तेच पाहून वडिलांच्या पाठी आपल्या बाबासाहेबांचे विचार घेऊन चिरंजीव चालत आहेत. या ठिकाणी तुम्ही त्यांचा सन्मान सत्कार केला आहे, हे खूप चांगलं आहे, दखल घेताय तुम्ही. आणि निश्चितच मला आशा आहे का आज का होईना उद्याच्या दुसऱ्या संमेलनाला, तिसऱ्या संमेलनाला, पुढच्या संमेलनाला, जसे मी 98 साहित्य संमेलन सांगितले, काही कालानंतर ह्याच साहित्य संमेलनाला साहेब प्रचंड लोकसमुदाय असेल आणि असेल, बुद्धांचा नसेल. अखिल भारतीय बौद्ध साहित्य संमेलन जेव्हा असेल तर इथे बहुजन वर्ग असेल. आणि आजही मी सकाळी बघितलं, शीख, ईसाई, काही अन्य समाजाचे होते, तर या समाजाच्या सर्व समाजाच्या घटकांवर एक जबाबदारी येऊन पडली आणि ती जबाबदारी म्हणजे संविधानाचं संरक्षण करणे. खरं तर या साहित्य संमेलनामध्ये मी राजकीय काही बोलणार नाही, कारण मी राजकीय पुढारी नाही. मी कोणावर काही टीका टिप्पणी करणार नाही, कारण मला कुठे निवडणुका लढवायच्या नाही, मला काय, मला माझा उद्देश एक आहे, उद्दिष्ट एक आहे, ध्येय एक आहे, निश्चय एक आहे. का तर अखिल भारतीय बौद्ध साहित्य संमेलनाच्या माध्यमातून गाव पातळी प्रत्येक घराघरामध्ये बुद्ध समजला पाहिजे, बाबासाहेब समजला पाहिजे, छत्रपती शाहू महाराज समजले पाहिजे, शिवाजी महाराज समजले पाहिजे. या साहित्य संमेलनाच्या माध्यमातून संत महापुरुष समजला पाहिजे. सक्सेसफुल होईल, कारण तुम्ही एका समाजापुरतं जर घेऊन चालले तर कदापि तसं शक्य होणार नाही. आणि म्हणून बाबासाहेबांनी कदापि एका जाती धर्मासाठी हे संविधान लिहिलं नाही किंवा कुठलंही कार्य एका जातीसाठी केलं नाही. आणि म्हणून बाबासाहेबांनी स्वतःला म्हटलेलं आहे, मी पहिलेही भारतीय आहे आणि अंतिमही भारतीय राहील, हे त्यांचं वाक्य आहे आणि हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि मग या ठिकाणी तरवाळे सर तुम्ही म्हणलंय अबकड वर्गीकरण सांगितलंय, अधिकारी कर्मचाऱ्यांच्या प्रश्नांवर कोणी बोलत नाही. आज मी प्रमोशनच्या त्या एखाद्या चातक पक्षासारखं वाट बघतोय. पावसाचं कसं उन्हाळा संपला की जूनमध्ये पाण्याचं वाट, तसं मी आज गेले 10 महिने वाट बघतो, 10 वर्ष झाले वाट बघतोय की न्यायालयाचा निकाल कधी येणार आणि या महाराष्ट्रातल्या माझ्या तमाम अधिकारी कर्मचारी बहुजनांना न्याय कधी मिळणार. तुम्हाला हे गांभीर्याने सांगतो मी, याच्या मागची भूमिका आता वेळ नाही तरी सांगतो, महाराष्ट्रातील आरक्षणाबाबत आणि एकूणच देशातील आरक्षणाबाबत बाबासाहेबांनी.